हाय, मी आहे प्रिया. सकाळी न्हारीची वेळ आहे, 8:30 वाजलेत आणि आज 1:30 वाजता मला जायचं आहे इंटरव्ह्यूसाठी. त्या अगोदर आपल्या घरात बायकांचा जो पसारा असतो, आपल्या बायकांचा नसतो, तो घरात सर्वांचा असतो, पण ते बायकांनी करायचा असतो. तर तो घरातला पसारा मी आवरला आणि जरा पोटात काहीतरी घालायचं म्हणून मी आली आहे किचनमध्ये. माझ्याकडे दुधाचं पाकिट होतं, तर ते मी गरम करायला ठेवलं एका पात्रामध्ये.
तर बऱ्याच जणांनी DMमध्ये आणि बऱ्याच ताईंनी ॲक्च्युली मला कमेंटमध्ये आणि DMमध्ये विचारत होते की तू जॉबही करते आणि घरी सांभाळते, खूप छान स्वयंपाक बनवते आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओज बनवून एडिट करून तू ते अपलोड पण करते. तर सांगायचं झालं तर मी सध्या तर जॉब नाही करत. मी जॉब करायची, एक 15 दिवस झाले मी नोटीस पिरियड सर्व करून झाला आहे. मागे एकदा पण मी इंटरव्ह्यूसाठी गेलेली, पण तिथे सिलेक्ट झाली, पण मला पॅकेज माझ्या मनानुसार नाही भेटलं, तर मग मी जॉईन नाही केलं. आता परत एका ठिकाणी चालली आहे. जोपर्यंत मला माझ्या मनाप्रमाणे पॅकेज नाही भेटणार मी तोपर्यंत कुठेच जॉईन नाही करणार असं ठरवले. आणि आत्ताच नाही तर लहानपणापासूनच मला अशी सवय आहे, घरामध्ये मी कधी निवांत अशी पडून नाही राहत. जेव्हा मी कॉलेज करायची तेव्हा पण मी जॉब करायची. म्हणजे कॉलेज माझं सकाळी 7 ते 12:30 होतं आणि 12:30ला डायरेक्ट मी कॉलेजवरून ऑफिसला जायची. तेव्हा मी एका ठिकाणी जॉब करायची आणि डायरेक्ट घरी यायची 6:30 ते 7 वाजेपर्यंत. तर बरेच जण माझ्या कॉन्टॅक्टमधील माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेत आणि ते माझे व्हिडिओ बघत राहतात, त्यांना माहीत आहे. फक्त एकच असं आहे की मला फक्त निवांत असं नल्लं पडून राहायला नाही आवडत. जास्त टाईम मी असं नाही राहू शकत. काही ना काही करत राहणं हे असं माझ्या अंगामध्ये कला भरलेल्या आहेत. म्हणजे काही ना काही, ते भलेही त्याचा काय वापर होतोय, उपयोग होतोय, डझंट मॅटर, पण ॲटलिस्ट मी काहीतरी करते ह्याचा मला आनंद खूप होतो.
आणि काल एका ताईने मला FBवरती कॉमेंट केली होती माझ्या व्हिडिओजवरती की तुझ्या सगळ्या रेसिपीज मी बघून झाल्या, मी तुझा एक व्हिडिओ बघून बाकी सगळे व्हिडिओज बघितले आणि मला ते खूप आवडले. तुझा कोणताही व्लॉग बघायला मला कंटाळा किंवा बोर वाटलं नाही आणि तू डेली व्लॉग कंटिन्यू कर, खूप छान स्वयंपाक बनवते, अक्षरशः तू या वयामध्ये एवढी कशी सुगरण आहेस आणि जॉब करतेस, असं भरपूर काय काय त्यांनी कॉमेंटमध्ये लिहिलेलं. तर मला त्यांना thank you म्हणायचं आहे. तर असे गोड गोड कमेंट वाचून आहे ना, खरं सांगते मनाला खूप बरं वाटतं माहिती का. नाहीतर तसेही आहे ना मला वाईट कमेंट देणाऱ्यांची संख्या पण काही कमी नाही माहिती आहे. हां, पण ते असं आहे की ते काही पर्टिक्युलर व्हिडिओजवरतीच मला तसे कमेंट येतात, ते जसं की ओट्यावर भाकरी करणे यावरती. आणि तसंही मला एवढं समजतो की नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तसंच आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपल्यासोबत चांगलीच होते असं नाही, हे मी स्वतःच्या मनाला खूप चांगलं समजवले. तर त्यामुळे मी एवढी इग्नोर मारते ना काही अशा गोष्टींना, तर मला त्याचा काही फरकच नाही पडत. आणि मी हे शिकले ह्याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि या गोष्टींची कधी सवय नसते ना, तर मनाला खूप वाईट वाटतो आणि मनाला असं लावून घेतो. तर आता मला ते नाही वाटत काय. तर हे सर्व तर आपल्या आयुष्यामध्ये होतच राहतं. तर आज काही काम नव्हतं, 1 वाजेपर्यंत मला काही ना काही करायचं आहे. त्यानंतर मला आवरून जायचं आहे इंटरव्ह्यूसाठी.
अजून एक गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ आहे 4 दिवसापूर्वीचा, शूट करून ठेवला होता, एडिट करायचं झालं नाही म्हणून आता एडिट करत आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळी 5:30 नंतरचा जो मी स्वयंपाक बनवायला घेतला होता तो तसाच कनेक्ट झाला, म्हणजे जॉईन केला आहे. आणि मधल्या काळात जी मी इंटरव्ह्यूला जाऊन आली ते ह्यामध्ये कुठेही दाखवलं नाही.
तर घाईघाईमध्ये व्हिडिओ नाही शूट केला. आणि हे माझ्या हातामध्ये जसं जर्मनचं पातेलं आहे, ॲल्युमिनियमची भांडी वापरायची नाही म्हणतात. आणि काही काही जण असे पण कमेंट करतात, जसं आता माझ्याकडे काही जे फायबरचे भांडी असतात ना, ताट, डिनर सेट पूर्ण आहे, तर ते पण भांडी मी वापरताना त्याला पण बोलतात, नावं ठेवतात. ॲल्युमिनियमच्या भांड्यांना पण नावे ठेवतात. नावे ठेवतात म्हणजे की चांगलं नसतं असं म्हणायचं आहे मला थोडक्यात. तर ते माझ्या हितासाठीच बोलतात, I know very well. पण म्हणजे माझ्या घरात जे पण भांडं या तुम्ही प्रत्येक, जसं की आता स्टीलचे जे असे परातीसारखे दिसणारे ताट आहेत ज्यामध्ये आम्ही जेवण करतो, त्याला पण बोलतात. म्हणजे मी सगळ्यांचं जर ऐकून मी स्वतः जगायचं सोडून देऊ का आता? आणि इतकी अशी सगळी भांडी आहेत, आता मी सगळे तर लगेच चेंज नाही करू शकत. अनटिल अँड अनलेस ते जोपर्यंत पूर्णपणे खराब नाही होत, असं कुठलंच भांडं मी टाकून नाही देऊ शकत. तर आता मी जे आहे मी त्यामध्ये तर मी स्वतः खुश आहे, मला काय वाटत नाही. मी एवढं बघितलं की माझ्या आजीच्या काळापासून, म्हणजे माझी आजी पण ॲल्युमिनियमची भांडी वापरायची आणि त्यांच्याकडे मातीची पण होती. मटक्यात वगैरे ती लोकं, म्हणजे आम्ही लोकं बनवायचो भाजी वगैरे, आमटी, रस्सा, सार असेल किंवा माडगं बनवायचं असेल तर आम्ही अशा मातीच्या भांड्यामध्ये बनवायचो. आणि तुम्हालाही माहिती आहे की त्यांच्या काळातली लोकं अजून पण आहेत, म्हणजे इतके काळ ते जगलेत. ॲल्युमिनियमची भांडी असं नाही की म्हणजे आता वेगवेगळे प्रकार आलेत. म्हणजे मला तर मग असं म्हणायचं आहे की तुम्ही उलट ते नॉनस्टिक जे पॅन वगैरे असतात ते नका वापरू, ते खूप हानिकारक आहे. ओके, ज्याचा त्याचा प्रश्न. आता मी माझ्या किचनमध्ये बनवायला घेते आहे पावभाजी. आज मी सकाळपासून म्हणजे असे कामं भरपूर केलेत बरं का. मी दाखवते खूप कमी कमी, कारण बरेच जण बोलतात असं की काय तुम्हाला पर्सनल लाईफ दाखवून मिळतो वगैरे वगैरे. पर्सनल लाईफमध्ये खूप गोष्टी असतात. असं आहे का की सगळ्याच गोष्टी आम्हाला तुम्हाला दाखवायच्या असतात? अजिबात नाही. आम्हाला ज्या गोष्टी सिक्रेट ठेवायच्या त्या आम्ही ठेवतो, ज्या गोष्टी दाखवायच्या आहेत त्या आम्ही दाखवतो. बेसिक काय आहे, घरामध्ये क्लिनिंग आणि कुकिंग हे आपण सर्वच जण करतो, बरोबर?
तर ह्यामध्ये पर्सनल काय आहे? मला काय असं वाटत नाही बरं का. जॉब वगैरे ज्या गोष्टी आहेत आपण एवढं पर्सनल नाही आहेत. सकाळी उठायचं आहे, आवरायचं आहे, भांडी घासायचं आहे, कपडे धुवायचं आहे, जेवण बनवायचं आहे, नाश्ता बनवायचा आहे, खायचं आहे, प्यायचं आहे, झोपायचं आहे. जर कोणी जॉब करायचं ते करत असते, हे सर्वांना माहीतच आहे. तर यात पर्सनल काय झालं? काहीच नाही. तर हे उत्तर होतं त्यांच्यासाठी जे बोलतात ना कमेंटमध्ये की तुम्हाला तुमची पर्सनल लाईफ दाखवून काय मिळतं, त्यांच्याकरता होतं. ओके. तर मी पावभाजीचं सामान ऑर्डर केलं होतं. मी सांगणार नाही कुठले मार्केटिंग करणार नाही, कुठल्या ॲपवरून केलं, पण मी घरी बसूनच हे सगळं स्वस्तामध्ये ऑर्डर केलं. संध्याकाळच्या वेळेस मी जसं मार्केटमध्ये जाते तिथं प्रत्येक भाजीचा रेट विचारून घेते मी की कितीला आहे. जसं की आता हा फ्लावरचा गड्डा हा तिथे काहीतरी 35 रुपयेमध्ये भेटतो, 35 ते 40 मार्केटमध्ये मंडईमध्ये गेल्यावरती. आणि बऱ्याच जसं कांदे आता सध्या 80 रुपये रेट चालू आहे,
बटाटे पण 70 ते 80 रुपये किलो हा रेट चालू आहे.
पण मी बल्कमध्ये सामान ऑर्डर केलं. बल्कमध्ये म्हणजे बाकीचे सगळे पालेभाज्या, फळभाज्या आणि थोडंसं घरामध्ये किराणामध्ये जे मी भरलं होतं तेव्हा जे जे मी विसरलं होतं ते परत इथून ऑर्डर केलं. तर मला 25 रुपयामध्ये ही फ्लावरची गड्डी आणि किती 37 रुपये किलो कांदे आणि 30 रुपये किलो बटाटे, म्हणजे असं म्हणजे कमी कमी किमतीत मला जवळपास अर्ध्याला अर्धं कमी एवढा कमी किमतीमध्ये मी इथे ऑर्डर केली आणि मला त्याचा आनंद पण झाला. हा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी पावभाजी खूप टेस्टी बनवते बरं का. तर त्याची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करते, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. त्या अगोदर मी तुम्हाला ही अपडेट देते की हा व्हिडिओमधून मी कंटिन्यू केला आहे. जो मधला काळ होता सकाळी 11 वाजल्यानंतरचा, मी थोडीशी झोपून फ्रेश होऊन इंटरव्ह्यूला जाऊन आली आणि त्यानंतर बसून मी हे सगळं भाजीपाला ऑर्डर केला होता पावभाजीचा 5:30च्या दरम्यान घरी आल्यानंतर. आणि जे फ्लावर आहे ते गरम पाण्यामध्ये फक्त गरम पाण्यामध्ये ठेवून त्याला बाजूला केलं, कारण आत काय किडे वगैरे असतील म्हणून. बाकी पूर्ण व्यवस्थित सविस्तर रेसिपीचा व्हिडिओ तर मी अपलोड करणारच आहे, तो तुम्ही नक्की बघा. इन्स्टावरती DM केलं होतं काही ताईंनी मला की मला देखील व्लॉगिंग किंवा रेसिपी काही ना काही करायचं आहे, पण मला आहे ना भीती वाटते की लोक काय म्हणतील वगैरे. जर तुम्हाला हा विचार डोक्यात येत असेल ना तर तुम्ही कधीच काही करू नाही शकणार. मी तुम्हाला हेच सांगेल, जेव्हा तुम्ही लोक काय म्हणतात हा विचार सोडून द्याल ना तेव्हाच तुम्ही काहीतरी करू शकता आयुष्यात. तर बाकी माझी अशी पावभाजी बनवून रेडी झाली आहे. सविस्तर व्हिडिओ तर मी अपलोड करेलच. आणि आम्ही आता जेवण करायला बसलो, या आपण सर्वजण जेवण करायला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.